नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष कार्यक्रम वाचत असेल की सुनील तटकरे कशा पद्धतीने त्यांचे मित्र पक्ष असलेल्या घटक पक्षांना संपवतात. पहिल्यांदा त्यांनी काँग्रेसला संपवलं, नंतर त्यांनी शेकापला संपवलं आणि आता वेळ आहे ती भारतीय जनता पार्टीची. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा मी हा व्हिडिओ का बनवत आहे हे पहिल्यांदा तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे यांनी 1984 साली राजकारणामध्ये एंट्री केली आणि त्यांचा पहिलाच कुठला जर पक्ष असेल तर तो काँग्रेस पक्ष होता. आणि बॅरिस्टर अंतुले, ज्यांना कोकणचं भाग्यविद्याता म्हणतात, ते त्यांचे गुरु होते हे तुम्हाला सर्वश्रुत आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर 1995मध्ये काँग्रेसमधून सुनील तटकरे हे पहिल्यांदा माणगाव मतदारसंघातून आमदार झाले आणि 5 वर्ष त्यांनी आमदारपदाचा कार्यकाल पूर्ण केल्याच्या नंतर 1999मध्ये शरदचंद्र पवार यांनी काँग्रेस पक्षामधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केला आणि 1999मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये सुनील तटकरे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि ते जिंकूनही आले. आणि इथून मित्रांनो, खऱ्या अर्थाने रायगडमधील काँग्रेस ही कशा पद्धतीने संपत गेलेली आहे किंवा सुनील तटकरे यांनी संपवलेली आहे हे मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुनील तटकरे हे आमदार झाले. 1999मध्ये महाडमधून माणिक जगताप हे सुद्धा राष्ट्रवादीकडून लढलेले होते, पण ते हरले. परंतु 1999मध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद चंद्र पवार यांच्या आमदार झाल्याच्या नंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे ना पूर्णपणे बहुमत न मिळाल्यामुळे ते दोघेही सत्तेमध्ये एकत्र आले आणि अशा पद्धतीने मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने सत्ता स्थापन केली. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की नंतर 2004ला निवडणुका झाल्या. त्या 2004च्या निवडणुकीमध्ये मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस दोन्ही पक्ष एकत्र लढले आणि तुम्हाला मी फक्त रायगडमधील 4 मतदारसंघामधीलच माहिती देणार आहे. पेण मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ, अलिबाग विधानसभा मतदारसंघ, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ आणि महाड विधानसभा मतदारसंघ. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने 4 मतदारसंघाची माहिती का देतोय, कारण की हे 4 मतदारसंघ हे रायगड लोकसभेमध्ये सध्या आता समाविष्ट आहेत. 2 मतदारसंघ दापोली आणि गुहागर हे रत्नागिरीमध्ये आहेत. असो मित्रांनो, आपण पुढे जाऊया आणि 2004मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या झालेल्या 2004च्या निवडणुकीमध्ये युतीमधल्या निवडणुकीमध्ये मित्रांनो, या 4 मतदारसंघापैकी अलिबाग, पेण, महाड, श्रीवर्धन या 4 मतदारसंघापैकी 3 आमदार हे काँग्रेसचे जिंकून आले आणि फक्त सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिंकून आले. अलिबागमधून त्यावेळेला मधुकर ठाकूर जिंकून आलेले होते, पेणमधून रविशेठ ठाकूर पाटील जिंकून आलेले होते, महाडमधून माणिक जगताप जिंकून आलेले होते आणि श्रीवर्धनमधून सुनील तटकरे जिंकून आलेले होते. मित्रांनो, 2004च्या नंतर ज्यावेळेला हे 3 आमदार जिंकून आले त्यावेळी निश्चितच काँग्रेसची ताकद या 4 मतदारसंघामध्ये किंबहुना रायगड मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये अधिक आहे, हे ज्यावेळेला सुनील तटकरे यांच्या लक्षात आलं त्यावेळेला सुनील तटकरे यांनी खऱ्या अर्थाने काँग्रेसला हळूहळू संपवण्याचं हे धोरण इथं सुरू केलेलं आहे. तर सुनील तटकरे यांनी काँग्रेस कशा पद्धतीने संपवली, जर मी असा त्यांच्यावर आरोप करत असेल तर त्या आरोपाला काहीतरी माझ्याकडे पुरावा असला पाहिजे, आधार असला पाहिजे. कारण की मी काही म्हणेल, पत्रकार काही कुठल्या कशाही बातम्या छापतात, पण मित्रांनो तसं नाही आहे. माझ्याकडे सगळ्या गोष्टीचा काहीतरी एक आधार असल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की त्याच्यानंतर सुनील तटकरे यांनी काँग्रेस कशी संपवायला सुरुवात केली, ह्या विषयाची ही सुरुवात बघा. त्याच्यानंतर 2004 नंतर मित्रांनो निवडणुका झाल्या 2009मध्ये आणि या 2009मध्ये मित्रांनो हे तिन्ही आमदार मधुकर ठाकूर, माणिक जगताप आणि रविशेठ पाटील तिन्ही आमदार पडले. कसे पडले मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. आणि तटकरेने कसे पाडले, कारण की 2009मध्ये रविशेठ पाटील हे पराभूत झाले आणि धैर्यशील पाटील हे विजयी झाले. धैर्यशील पाटील कसे विजयी झाले मित्रांनो, कारण का रविशेठ पाटील 2004मध्ये हे महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री होते आणि त्यांचा रायगडमध्ये दबदबा मंत्री असल्याकारणाने वाढत होता, तटकरेंना कोण विचारत नव्हतं.
त्याच्यामुळे 2009मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामुळे 2009मध्ये जर का रविशेठ पाटील जिंकले तर आपण इथे संपू असं तटकरेंना 100% वाटलेलं होतं. म्हणून रविशेठ पाटील 2009ला पडले, धैर्यशील पाटील जिंकले आणि रविशेठ पाटील यांना 53,141 मतं मिळालेली होती, धैर्यशील पाटील यांना 60,757 मतं मिळाली होती. आणि इथेच सुनील तटकरे यांनी एक मास्टर स्ट्रोक केलेला होता, ते म्हणजे त्यांनी अनिल तटकरे त्यांचे स्वतःचे बंधू यांना पेनमधून अपक्ष उमेदवारी मित्रांनो दिलेली होती किंवा त्यांना उभे करण्यामागं सुनील तटकरे यांचाच हात होता असे सगळे म्हणतात. आणि अनिल तटकरे यांना मित्रांनो 49,942 मतं मिळालेली होती. याचाच अर्थ रविशेठ पाटील यांच्या पराभवाला अनिल तटकरे हे कारणीभूत होते आणि अनिल तटकरे हे सुनील तटकरे यांचे भाऊ होते. आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर काय पक्षांतर्गत कारवाई वगैरे झाली, त्याचं ते नाटक केलं, परंतु त्याच अनिल तटकरे यांना नंतर राष्ट्रवादीने विधान परिषदेमध्ये आमदार बनवलेलं होतं. तर मित्रांनो, नंतर 2009 नंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मधुकर ठाकूर हे उभे राहिले, ते हरले. त्याच्यानंतर 2014मध्ये माणिक जगताप महाडमधून उभे राहिले, ते हरले. परंतु रविशेठ पाटील हे मातब्बर राजकारणी होते. त्यांनी 2009 नंतर संपूर्ण खेळी लक्षात घेतली आणि देशाचं चित्र हे बदलत आहे म्हणून त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि 2014मध्ये मात्र पेनमधून रविशेठ पाटील हे जिंकून आले. आणि जर रविशेठ पाटील यांनी पेनमधून 2019 2014 9च्या नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला नसता तर ते सुद्धा अशाच पद्धतीने हरले असते. त्याच्यानंतर मित्रांनो, माणिक जगताप यांना कधीही आमदार होता आला नाही. ते कोरोनाच्या कालामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि मधुकर ठाकूर हे सुद्धा नंतर आमदार होऊ शकले नाही. आणि मित्रांनो, तुम्ही विचारही करू शकत नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढा देशातला मोठा पक्ष कशा पद्धतीने 4 मतदारसंघामधून सुनील तटकरे यांनी यांचा सुपडा साफ केला. शेवटी आता ह्या 2023-24मध्ये माणिक जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप ह्या काँग्रेसमधून सध्याच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गेल्या, कारण की त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की जोपर्यंत सुनील तटकरे आहेत तोपर्यंत तरी काँग्रेसमधून इथे कोणीही आमदार होणार नाही. आणि आजच्या घडीला 2004 नंतर काँग्रेसचा मित्रांनो कोणीही आमदार झालेला नाही. असं असताना मित्रांनो 2009 पर्यंत सर्व काही ठीक होतं, परंतु 2014मध्ये सुनील तटकरे हे लोकसभेवर गेले आणि लोकसभेला 2014मध्ये ते पराभूत झाले. आणि 2014ची जी श्रीवर्धन मतदारसंघातील विधानसभेची जी जागा होती ती त्यांचा पुतण्या अवधूत तटकरे यांना मिळालेली होती आणि पहिल्यांदाच सुनील तटकरे यांच्या घरामध्ये कुठलंही राजकीय पद, विधानसभा असेल किंवा कुठलंही मोठं पद हे नव्हतं. आणि असं असताना सुनील तटकरे आता जवळजवळ त्यांचं राजकारण संपुष्टात येईल असं असताना एक अचानक सुनील तटकरे यांच्याकडून मास्टर स्ट्रोक खेळला गेला आणि खऱ्या अर्थाने जे संपलेले सुनील तटकरे होते ते जिवंत झाले आणि त्याच्यामध्ये जिवंत करण्यामागं जर कोणाचा हात असेल तर ते सन्माननीय शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील यांचा आहे. कारण की 2014मध्ये मित्रांनो शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांच्या स्वतःमुळेच म्हणावं लागेल, नाहीतर इगोमुळे म्हणावं लागेल की 2014मध्ये जी रायगड जिल्हा परिषदेची अध्यक्षपदाची निवड होती त्या निवडीमध्ये ठरल्याप्रमाणे शिवसेना हा जो पक्ष आहे त्याला 2.5 वर्षाचा अध्यक्षपदाचा कार्यकाल द्यायचा होता. कारण की त्याच्या अगोदर दोन्हीही पक्ष शिवसेना आणि शेकाप हे युतीमधून लढलेले होते आणि 2.5-2.5 वर्षाचा अध्यक्षपदाचा कार्यकाल ठरला होता. परंतु शिवसेनेला भाई जयंत पाटील यांना 2.5 वर्षाचा कार्यकाल द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी सुनील तटकरे यांना सोबत घेतले आणि मित्रांनो खऱ्या अर्थाने भाई जयंत पाटील इथंच फसले. आणि 2014मध्ये ते सोबत आल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला आणि 2014 ते 2017 ह्याच्यामध्ये रायगड जिल्हा परिषद आपल्या हातात असल्याकारणाने बऱ्यापैकी होल्ड हा सुनील तटकरे यांचा ह्या 4 मतदारसंघामध्ये राहिला. त्याच्यानंतर मित्रांनो 2017मध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या आणि सर्वाधिक जागा ह्या 23 जागा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेल्या होत्या आणि 12 जागा फक्त राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या होत्या, कारण का दोन्ही पक्ष युतीमधून लढलेले होते. आणि असं असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदित्य तटकरे ह्या पहिल्यांदा जिल्हा परिषद मतदारसंघामधून जिंकून आलेल्या होत्या आणि त्या अध्यक्ष झाल्या. आणि त्या अध्यक्ष मित्रांनो झाल्याच्या नंतर लगेचच 2019च्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि 2000 विधानसभेच्या निवडणुका आल्याच्या नंतर आदित्य तटकरे आमदार झाल्या, नंतर मंत्री झाल्या आणि त्याच्या अगोदर मित्रांनो सुनील तटकरे हे शेतकरी कामगार पक्षाच्या मदतीने खासदार झालेले होते. आणि खासदार झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्ष हा हळूहळू संपत गेला. कारण की 2019मध्ये जसे सुनील तटकरे खासदार झाले जशी त्यांची मुलगी आमदार झाली, मंत्री झाली, तसे मित्रांनो 2019मध्ये पहिल्यांदा सुनील तटकरे खासदार झाले आणि 2019मध्ये सुनील तटकरे यांच्याशी हात मिळवणी केल्याच्या नंतर शेतकरी कामगार पक्षाचे पंडित पाटील अलिबाग मतदारसंघामधून 2019मध्ये पडले. तसेच पेण मतदारसंघामधून धैर्यशील पाटील हे 2019मध्ये पडले. आणि मित्रांनो, नंतर तुम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कशा पद्धतीने जयंत पाटील हे नेहमी सुनील तटकरे यांच्या विरोधात आग ओकत असतात. कारण का सुनील तटकरे यांनी नंतर शेतकरी कामगार पक्षाला अजिबात जवळ केलं नाही. कारण का शेतकरी कामगार पक्षाला जवळ केलं असतं, कारण का मुलगी मंत्री होते, ते खासदार होते, तर मात्र मित्रांनो शेतकरी कामगार पक्ष हा आपल्या पुढं जाऊ शकतो हे त्यांना चांगल्या पद्धतीने ठाऊक होतं. म्हणून जे घटक पक्ष आहे, जे घराणेशाहीमधल्या हा सर्वात मोठा पाटील कुटुंब आहे, याला संपवणं गरजेची गोष्ट होतं. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो सुनील तटकरे यांची खेळी खेळले. ज्या पद्धतीने काँग्रेसचा या चार मतदारसंघामधून काही उरलं नाही, तसंच आता सध्या शेकापची सुद्धा परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. आणि असं असताना मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधून शेकापमधून खासदार झालेले असताना 2 जुलै 2024मध्ये सुनील तटकरे यांनी सध्याचं जे विद्यमान सरकार आहे हे अजित पवार गटासोबत जाऊन सुनील तटकरे ह्या विद्यमान सरकारमध्ये सामील झाले आणि आता 2024मध्ये त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने पहिल्यांदा काँग्रेस, नंतर शेतकरी कामगार पक्ष आणि आता रायगडमध्ये या चार मतदारसंघामध्ये वाढत असलेला भारतीय जनता पार्टी पक्ष, ज्या पद्धतीने दोन पक्षांना त्यांनी संपवलं, त्याच पद्धतीने येणाऱ्या 2024 नंतर जर ते भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्याने जिंकून आले तर शेतकरी भारतीय जनता पार्टी हा सुद्धा फक्त या चार मतदारसंघामध्ये, रायगड मतदारसंघामध्ये नावालाच राहील, ह्याच्या मात्र तीळ मात्र शंका नाही. कारण का मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे यांनी शेतकरी कामगार पक्षाची मदत घेऊन ते खासदार झाले, नंतर शेतकरी कामगार पक्षाची काय परिस्थिती आहे. कारण का भारतीय जनता पार्टी पक्ष कसा मित्रांनो संपेल मी तुम्हाला सांगतो. सुनील तटकरे कसे संपवतील रायगडमधून बोलतो या चार मतदारसंघामधून, की जर सुनील तटकरे आता खासदार झाले आणि जर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची केंद्रामध्ये सत्ता आली तर सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून केंद्रामध्ये मंत्री होतील आणि जो माणूस केंद्रामध्ये मंत्री झाला तर तो मित्रांनो तुम्ही समजू शकता की येणाऱ्या कार्यकालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची इथे पॉवर वाढेल, ताकद वाढेल आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसकडे आकर्षले जातील आणि भारतीय जनता पार्टी जो सध्या उभारी घेत होता तो पूर्णपणे समूळ नष्ट होईल.
ह्या मतदारसंघामधून, ह्याच्यामध्ये तिलमात्र शंका नाही. ज्या पद्धतीने 1995 नंतर, 1999 नंतर सुनील तटकरेच्या विरोधात किंवा काँग्रेसचा उमेदवार असायचा, परंतु नंतर हळूहळू मित्रांनो काँग्रेसचा श्रीवर्धन मतदारसंघामधून उमेदवारच गायब झाला. अशी परिस्थिती काँग्रेसची श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आणि माझगाव मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं. 2024मध्ये कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी ह्याच्यावर विचार विनिमय करतील हे त्यांचाच विश्लेषणाचा भाग आहे, मतदारांच्या विश्लेषणाचा भाग आहे. परंतु ह्याच्यामध्ये जाता जाता मी एवढंच सांगेन की भारतीय जनता पार्टीला संपवतील पेक्षा संपवण्याची सुरुवात सुनील तटकरे यांनी केलेली आहे मित्रांनो. कारण का 2024मध्ये धैर्यशील दादा पाटील यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळेल. धैर्यशील दादा पाटील हे सध्या रायगड, दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष आहेत, असं सर्व एकंदरीत चित्र होतं. त्या पद्धतीने ते धैर्यशील पाटील मेळावे घेत होते आणि शेकापमधून आपल्याला तिकीट मिळेल म्हणूनच ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले होते. पण मित्रांनो, तसं काही झालं नाही. भारतीय जनता पार्टीच्या तोंडातला घास सुनील तटकरे यांनी काढून घेतला आणि सुनील तटकरे ते रायगडचे उमेदवार महायुतीतून राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसमधून असतील. त्याच्यामुळं ही सुरुवात ही सुनील तटकरेंनी अगोदरच केलेली आहे. तर मित्रांनो, मी जो हा व्हिडिओ बनवला आहे याच्यातून भारतीय जनता पार्टीला काही बोध वगैरे मिळाला तर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर तुम्हाला ज्या पद्धतीने काँग्रेसला आणि शेकाप पक्षाला सुनील तटकरे यांनी संपवलं, तसेच या चार मतदारसंघामधून सुनील तटकरे भारतीय जनता पार्टीला सुद्धा संपवतील, याच्यामध्ये कुठेही शंका घेण्याची काही आवश्यकता वाटत नाही. सगळ्या गोष्टी मी कशा पद्धतीने घडत गेल्या ह्या तुम्हाला सर्व पुराव्यानिशी सांगितल्या. याच्यातून तुम्हाला शिकण्यासारखं काय असेल तर शिका, नाही तर सोडून द्या. मित्रांनो, एक व्हिडिओ बनवला जो माझ्या मनाला वाटला, इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.